एक वेळेला परक्याचे उपकार घेतलेले बरे, पण आपल्यांचे नको. कारण आपले वेळ आली की सगळं उकरून काढत असतात. काही वेळेस स्वतःला बदलावं लागतं, कारण समोरचा आपल्या साधेपणाच्या लायकीचा नसतो. काही वेळेला आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. जीवन एक असे पुस्तक आहे ज्यात प्रत्येक कथा अद्भुत आहे. त्यातील प्रत्येक कथा स्वतःची आहे, मग ती चांगली असो वा वाईट. कुणीतरी आपल्यासाठी जेव्हा झुरत असतं, वाट पाहायला लावणं तेव्हा बरं नसतं. वाट पाहणाऱ्याला काही वेळेचं बंधन नसलं, वाट पाहणाऱ्याला जरी वेळेचं बंधन नसलं तरी गेलेल्या प्रत्येक क्षणाला नक्कीच मोल असतं. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो, ज्या अस्तित्वातच नसतात. परिस्थितीने उसवलेल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा कायम आनंदी राहून शिवायचा असतो. आयुष्यात असे काही लोक येतात जे नावापुरतं आपल्याला आपलं मानतात, बाकी त्यांचं जग वेगळंच असतं आणि आपण उगाच त्यांना आपलं मानत असतो.